नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कटिंगचे दोन फॉर्म्युले पाहणार आहे. एक फॉर्म्युला म्हणजे छाती घेरानुसार आणि दुसरा म्हणजे मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग कसं करायचं हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे आणि यामध्ये काय फरक पडतो हेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्हाला यामधला अंतरही समजेल, छातीनुसार आपण बाहीचं कटिंग केलं आणि मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग केलं की काय फरक पडतो हे तुम्हाला समजणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर आज मी 32 साईजची बाही जी आहे ती तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. आता जो मी तुम्हाला फॉर्म्युला सांगणार आहे तो तुम्ही 4 इंचाच्या पुढे जी बाही असते त्यासाठी वापरायचा आहे. 3 इंचाच्या बाहीसाठी वेगळा फॉर्म्युला असतो, म्हणजे छातीनुसार आपण त्या बाहीचं कटिंग करत नाही. 3 इंचाच्या बाहीचं मुंडाच्या घेरानुसारच आपण त्या बाहीचं कटिंग करतो, पण त्याची कॅप हाईट काढण्याची पद्धत जी असते ती वेगळी असते. ती एका मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगितलेली आहे. जर कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर जाऊन पहा, मी तिथे तुम्हाला कॅप हाईट कशी काढायची हे सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर पहिली पद्धत आहे आपली छाती घेरानुसार. छाती घेरानुसार तर छाती आहे 32 इंच. तर बाहीची घडी काढण्यासाठी आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा असतो. छाती घेरानुसार म्हणजे काय, तर बाहीची घडी आपल्याला घ्यायची आहे छातीचा चौथा भाग. इथे किती आला छातीचा चौथा भाग, 8 इंच. 4 इंचाची बाही आहे पहा, तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 5 इंचावरती असं मार्किंग करून घेते. अजून एकदा मी असंच 5 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. दोन्हीपैकी कोणतीही एक पद्धत वापरा, पहा तुमची बाही जी आहे ती एकदम परफेक्टच येणार आहे, कुठेही तुमची बाही चुकणार नाही. 4 इंचाची बाही आहे म्हणून मी कॅप हाईट घेणार आहे 3 इंच. इथे एक मी लाईन ओढून घेते पहा. आता आपली येणार आहे छातीची घडी. घडी म्हणजेच रुंदी बाहीची येते. छातीचा चौथा भाग करायचा मी तुम्हाला आत्ताच सांगितलेलं आहे. तर चौथा भाग येतो इथं 8 इंच. अजून एकदा असंच 8 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि एक लाईन ओढून घ्यायची आहे. पहा, कॅप हाईट सुद्धा काढली, बाहीची उंची सुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहे.
अजून एक म्हणजे छाती घेरामध्ये काय बदल करायचा, 1.5 इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा तुम्हाला छातीचा चौथा भाग वापरायचा आहे, परंतु जर 2 इंच शिलाई मार्जिन असेल तुमच्या ब्लाऊजमध्ये तर काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच म्हणजे किती येणार, 8.5 इंच घडी येणार. पहा, 2 इंच मार्जिन असेल तेव्हा 8.5 येणार, 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा 8 इंच येणार आहे. मग 1.5 इंच मार्जिननुसार आपण इथं 8 इंचाची घडी घेतली. 1.5 इंच मार्जिन आहे म्हणून 1.5 इंच घेतलं आणि इथून आता आपण तिरकी लाईन ओढायची. तिरकी लाईन पहा इथंपर्यंत आपला हा मुंडा येतोय, तर किती आलेला आहे, 7.25 इंच. 7.25 इंच आपला इथं मुंडा आला, म्हणजे हे जी लाईन असते याला मुंडा म्हणतात. पहा, तर 7.25 इंच आता इथं भरलेला आहे. इथे मी लिहून ठेवते 7.2 भरलेला आहे आपला इथे मुंडा. याचा मध्य करायचा, परत अजून एकदा मी या लाईनचा मध्य करते, अजून इथे एकदा या लाईनचा असा मध्य करून घेते. वरती अर्धा इंच, हा दुसरा पॉईंट पण अर्धा इंच घेतला आणि हा तिसरा पॉईंट पण मी अर्धा इंच घेतला. इथे पाव इंच वरती जायचं, इथेही पाव इंच वरती जायचं आहे. सर्वात पहिल्यांदा आपण आतला आकार देऊ, जो पानाचा आकार आपण देतो तो देऊन घ्यायचा. तर ही पद्धत वापरा पहा पानाचा आकार देण्यासाठी, एकदम परफेक्ट असा पानाचा आकार जो आहे तो तयार होतो. तर हा पहिला पॉईंट आहे, या पॉईंटवरून मध्यावरती न्यायचं आणि मध्यावरून हा तिसरा पॉईंट खाली घेतलाय तिथे नेऊन जोडायचं. पाठीमागचा आकार देण्यासाठी हा पाव इंचाचा पॉईंट आहे, यावरती इथून 1 इंच घ्यायचा आहे पहा आणि असं नेऊन जोडायचं. ठीक आहे, आणि इथून अर्धा इंच डाऊन करायचं आहे. तर खूप पहा छान असा माशाचा सुद्धा आकार तयार होतो आणि पानाचा सुद्धा जसा आकार आपल्याला हवा आहे एकदम परफेक्ट तसा कट होऊन निघतो. दंडघेर आहे 5 इंच आणि याच्या पुढे हे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन आणि हे जोडून घेऊया. ठीक आहे, ही झाली आपली बाही छाती घेरानुसार. आता आपण कटिंग करूया मुंडा घेरानुसार. सेम मी तीच उंची घेणार आहे पहा, बाहीची उंची 4 प्लस 1 इंच, इथेही तसंच करायचं, बाहीची उंची प्लस 1 इंच. कॅप हाईट जशी घेतली तशीच 3 इंच. कुठे फरक पडतो हे मी तुम्हाला सांगणार आहे.
पहा इथे मी ही 3 इंच कॅप हाईट घेतली. छाती घेरानुसार आता ही झालं. आता हे आपण मुंडा घेरानुसार तर 32मध्ये मी जे ब्लाऊज कटिंग करत आहे त्यामध्ये मुंडा घेर आहे 6.5, तर हे 6.5 इथं आपल्याला टाकायचं आहे. 13 इंच म्हणजे आपला मुंडा घेर आपला ब्लाऊजमध्ये आलेला आहे. पहा असं मी इथं 6.5 इंच घेतलं आणि याच्या पुढे 1.5 इंच मी मार्जिन घेतलं. जर तुमचं 2 इंच मार्जिन असेल तर तुम्ही इथं 2 इंच मार्जिन घ्यायचं आहे. इथून एक मी तिरकी लाईन ओढते, 1 इंच बाहीला आकार देण्यासाठी हे 6.5 इंच आहे, याचा मध्य करायचा. परत हे 2 भाग झालेत त्याचा परत मध्य करायचा आहे आणि याचाही मध्य करायचा आहे. वरती अर्धा इंच, जसं मगाशी सेम मेथड वापरली आकार देण्यासाठी तशीच सेम मेथड इथं वापरायची आहे. वरच्या साईडला इथे 0.25 इंच आणि हा पहिला पॉईंट आहे तो अर्धा इंच वरती घेतला, त्याच्यावरती सुद्धा आपण एक 0.25 इंच वरती घेणार आहे. आकार जसे दिले त्याच पद्धतीने हे 1 इंच इथं नेऊन मिळवलं. या पद्धतीने पहा मी जसे आकार देते पॉईंट घेऊन, या पद्धतीने तुम्ही जेव्हा आकार देता तेव्हा बाहीचे आकारही एकदम परफेक्ट येतात आणि बाहीमध्ये कुठेही घोळ वगैरे येत नाही. तर पहा इथे हा आपला पानाचा आकार तयार झाला. या पद्धतीने आकार दिल्यामुळे काय होतं, हे आतल्या आत आकार तयार होतात, असे बाहेर आकार जात नाहीत. त्यामुळे तुमच्या बाहीमध्ये कुठेही चुनी, घोळ, फुगा इथं येत नाही. याच मेथडनुसार मी सर्व बाहीचे कटिंग करत असते. तर बाहीचा दंड घेरा आहे 5 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन हे असं जोडून घ्यायचं. इथे मी हे जोडलं आणि अर्धा इंच असं हे डाऊन करायचं. हे जे डाऊन करते मी पहा अर्धा इंच, ते प्रत्येक बाहीमध्ये करायचं आहे. याने काय होतं, बाही जी आहे ती एकदम परफेक्ट अशी बसते आणि स्टिच करताना सुद्धा अशी जोडताना आपल्याला कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता फरक काय हे मी तुम्हाला दाखवते. आता आपली बाहीची घडी मुंडा घेरानुसार ही जी आपण कटिंग करत आहे मुंडा घेरानुसार कटिंग केलेलं आहे. सेम बाहीची उंची आहे 4 इंच आहे, तर ती सुद्धा आपण छाती घेरानुसार केलेली 4 इंच आहे.
तर पहा, इथे आपली बाहीची घडी किती भरली, 7.5 इंच आणि इथे आपली बाहीची घडी भरलेली आहे 8 इंच. तर हा फरक मात्र जेव्हा आपण छाती घेरानुसार आणि मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग करतो त्यावेळेस पडतो. तर इथे मी पहा दोन्हीही बाह्या तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेल्या आहेत. दोन्हीही बाह्यांचे आकार जे आहेत ते सेमच आहेत, फक्त रुंदीमध्ये फरक पडतो. तर छाती घेरानुसार जेव्हा आपण कटिंग करतो त्यावेळेस काय होतं, कधी कधी मुंडा घेर कमी जर भरला तर ती बाही जी आहे ती मोठी होऊ शकते, किंवा जर मुंडा घेर तुमचा जास्त असेल आणि आपण छातीच्या मापानुसार जर बाहीचं कटिंग केलं तर ती जर कमी पडली तर ती कमीसुद्धा पडू शकते. तसंच मुंडा घेरानुसार आपण जसं पाठीमागचा मुंडा जो आहे तो चेक करून जर बाहीचं कटिंग केलं, पेपरच्या पाठीमागच्या भागाचं मुंडा मोजायचं आहे आणि मगच तुम्ही बाही कटिंग करायचं आहे. तेव्हा काय होतं, बाही जी आहे ती तुमची कमीही पडत नाही आणि जास्तही होत नाही, एकदम ॲक्युरेट म्हणजे परफेक्ट अशी बाही तयार होते. तर असे पहा मी तुम्हाला दोन पद्धती म्हणजे दोन फॉर्म्युले बाही कटिंगचे दाखवलेले आहेत. तर तुम्हाला कोणताही फॉर्म्युला यातला एक आवडेल तो तुम्ही कटिंग करू शकता, काहीही प्रॉब्लेम तुम्हाला दोन्हीही बाहीमध्ये येणार नाही. फक्त फरक एवढाच पडणार आहे, रुंदी जी आहे ती थोडीफार कमी जास्त होणार आहे, नाही तर सेम आहेत. पहा आकार, ही बाही पहा आणि ही बाही पहा, मुंडा घेरानुसार आणि छाती घेरानुसार सेम सेम टू सेम बाही आहे, बाकी काही बदल नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.